माझ्या माहितीत असणाऱ्या काही नगर परिषदा ज्यांच्यामुळे निकाल फिरला, नुसता निकालच फिरला नाही तर पडद्यामागचा मास्टर माइंड सुद्धा समोर आला. माझ्या चपलेचा नंबर माहिती आहे का असं लोणावळ्यात सुरेखा जाधव सुनील शेळकेंना म्हणाल्या होत्या. सुनील शेळकेंनी आरोप प्रत्यारोप टाळला. एक नवखा उमेदवार सुरेखा जाधव यांच्या विरोधात दिला, निवडून आणला आणि नंबरसहित सुरेखा जाधव यांना जागा दाखवली. या लोणावळ्यात होऊ घातलेल्या चर्चा. वडगावमध्ये जी फाईट एका नवख्या उमेदवारानं दिली त्या अबोली ढोरेंसाठी सुद्धा मृणाल म्हाळसकर तशा डोईजड ठरल्या. टफ फाईट ही वडगावमध्ये झाली. तळेगाव दाभाडेमध्ये किशोर भेगडे, संतोष दाभाडे तोडीस तोड उमेदवार होते, पण वरद हस्त महत्वाचा असतो आणि तो वरद हस्त संतोष दाभाडेंच्या मागे सुनील शेळकेंच्या रूपानं होता. पर्यायी काही अँगलने भाजपचाही होता, त्यामुळे किशोर भेगडे साईडलाईन झाले आणि वन साइड संतोष दाभाडे आले. मावळामध्ये लोणावळा असो किंवा मग तळेगाव दाभाडे असो किंवा मग वडगाव मावळ असो, वन साइड मॅच सुनील शेळकेंनी मारली. त्या व्यतिरिक्त जिथला निकाल फिरला आणि निकाल फिरणारे हरून पण कसे बाजीगर ठरले ते अहिल्यानगरमधील काही नगर परिषदा आणि नगरपंचायती. संगमनेर, नेवासा, राहुरी, शेवगाव, श्रीरामपूर या सगळ्या नगर परिषदांचं अगदी विस्तृतपणे आपण विश्लेषण करणार आहोत. सुरुवातीला मावळच्या विषयाला हात घातलाय तर मावळ घेऊया. लोणावळ्यामध्ये सुरेखा जाधव या सुनील शेळकेंना ओपनली नडल्या. लोणावळ्यासाठी युती व्हावी यासाठी सुरुवातीपासून सुनील शेळके आग्रही राहिले, फडणवीसांना भेटले, पण सुरेखा जाधव ऐकायला तयार नव्हत्या. मैदान तर आम्हीच मारू असं समजून सुरुवातीपासून प्रचाराचा वेग धरला. सुरेखा जाधव यांची भाषा कधी निसटती राहिली तर कधी घसरणारी ठरली, पण सुनील शेळकेंनी थोडं दमाने घेतलं आणि पडद्यामागून कार्यक्रम लावला. लोणावळ्यातील परिस्थिती अशी आहे की फक्त चार जागा ज्या आहेत त्या भाजपकडे आलेल्या आहेत, उर्वरित सगळ्या जागा ज्या आहेत त्या जवळपास मावळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे गेलेल्या आहेत. भाजपच्या ज्या चार जागा आलेल्या आहेत त्या चार जागांपैकी एक जागा ही सुनील शेळकेंनीच भाजपची बिनविरोध केली होती, देवीदास कडू यांची. म्हणजे तीन जागा लोणावळ्यामध्ये भाजपच्या आल्या आणि त्याही काही म्हणजे वीस ऐंशी अशा मतांनी तिथले काही उमेदवार विजयी झालेले आहेत, हे महत्त्वाचं आहे. आता या पलीकडे जाऊन जर विचार करायचा जर ठरला तर लोणावळ्यामध्ये जर युती केली असती तर आजही भाजपला ते परवडणारं होतं. मात्र जे विधानसभेला केलं तेच पुन्हा एकदा नगर परिषदांच्या निवडणुकाला केलं आणि भाजपनं त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या पायावर धोंडा पाडून घेतला. लोणावळ्यामधील स्कायवॉक प्रकल्प असेल किंवा हॉस्पिटल्स असतील किंवा वेगवेगळे विकास कामं जे सुनील शेळकेंच्या माध्यमातून मंजूर झालेत. जसं मी याही आधी विश्लेषण करताना म्हटलं होतं की लोणावळ्यातील भाजपची सत्ता ही त्या काळी ज्यावेळी सुनील शेळके भाजपात होते त्यावेळी त्याच जीवावर उभी केलेली सत्ता आहे. त्यामुळे सुनील शेळके म्हणतील त्या दिशेने लोणावळ्यातील वातावरण फिरेल. मात्र काहींना वाटलं नाही, तसा होल्ड नाहीये आणि तसंही घडलं नाही, त्यामुळे बाळा भेगडेंना याही वेळी मोठा दणका जो आहे तो बसला. दुसरा विषय जो आहे तो आपल्याकडे येतो तळेगाव दाभाडेचा. अगोदर जे आहे ते लोणावळ्याचे सोळा जागा ज्या आहेत त्या एन सी पीला म्हणजे सुनील शेळकेंना मिळाल्यात. चार जागा ज्या आहेत त्या बीजेपीच्या आहेत, त्यातील एक देवीदास कडूंची जागा बिनविरोध केली होती. आता येऊयात वडगाव मावळकडे. अबोली ढोरे या फक्त चौदाशे साठ मतांनी निवडून आल्यात. तिथे जागा नऊ राष्ट्रवादीच्या आल्यात, सहा भाजपाच्या आल्यात, दोन अपक्ष आल्यात. तिथे ज्या अबोली ढोरे यांच्या समोर उमेदवार होत्या मृणाल म्हाळसकर, पहिल्या टर्मच्या उमेदवार होत्या, म्हणजे पहिल्यांदाच नवनिर्वाचित चेहरा होता, त्यांनी त्या ठिकाणी टफ फाईट दिली. इथून पुढचं वडगाव अबोली ढोरे किंवा ढोरे कुटुंबासाठी सोपं नसणार आहे. त्यानंतरचं तळेगाव दाभाडे, सतराचे सतरा वन साईड जागा ज्या आहेत त्या सुनील शेळकेंनी मारलेल्या आहेत. सतरा अकरा असा तळेगाव दाभाडेमध्ये फॉर्म्युला ठरला होता, त्यानुसार सतरा जागा ज्या आहेत त्या सुनील शेळकेंनी मारल्यात. अकरा जागा ज्या बीजेपीच्या होत्या त्यातील एक जागा अपक्षला गेली, दहा जागा ज्या आहेत त्या बीजेपीला मिळाल्यात आणि संतोष दाभाडे जे आहेत ते नगराध्यक्षपदी विराजमान झाले. चांगलं मताधिक्य घेऊन ते निवडून आलेत. पण या सगळ्यांमध्ये मास्टर माइंड म्हणून सुनील शेळकेंकडे बघावं लागतं, कारण लोणावळा जो निसटता विषय होता की जिथे तळ ठोकला किंवा हातात येतंय की नाही असा प्रश्न तयार झालेला होता, त्याही ठिकाणची सत्ता जी आहे ती सुनील शेळकेंनी आपल्याकडे घेतली. जी लोणावळा जाईल जाईल असं वाटत होतं तीही हातात खेचून आणली, म्हणून हरून पण जिंकणारे बाजीगर म्हणून सुनील शेळकेंकडे पाहिलं जातं. आता अहिल्यानगरकडे येऊयात. अहिल्यानगरचं बरंचसं विस्तृत विश्लेषण जे होतं ते अनेकांना ऐकायचं होतं. काल आपण एक आटोपता व्हिडिओ घेतला. सगळ्याच जागांवरती विखेंचा प्रभाव चालला असं नाहीये, मात्र जिथे विखे नाही पण स्थानिक नेतृत्वाने जे आहे, जे हरून जिंकणारे आहेत अशा लोकांनी टफ फाईट दिली, त्यांचंही कौतुक व्हायला हवं. सुरुवातीला जाऊयात आपण शेवगावकडे. हर्षदा काकडेंची सीट तिथे चालली. झेडपीच्या सदस्य असणाऱ्या हर्षदा काकडे यांनी ऐन नगर परिषदांच्या निवडणुकांच्या तोंडावरती शिंदेसेना निवडली. फक्त निवडलीच नाही तर त्या ठिकाणाहून माया मुंडे यांना जवळपास शहाऐंशी मतांनी निवडूनही आणलं. जिथे की सत्ता हातात येणारच नाही असं वाटत होतं त्या शेवगावमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना नंबर एकचा पक्ष, भाजप जे आहे ते तीन नंबरला फेकलं गेलंय, अजित पवारांचा पक्ष दोन नंबरला फेकला गेलाय. अशा ठिकाणी हर्षदा काकडे या या निवडणुकीच्या शिल्पकार ठरतात. शेवगावमध्ये जी एक हाती सत्ता शिंदे सेनेची, एक हाती नाही म्हणता येणार, मात्र नगराध्यक्ष जे पद त्यांच्याकडे आलेलं आहे त्याचं पूर्णचं पूर्ण क्रेडिट जे आहे ते हर्षदा काकडेंना देता येतं. अजित पवार गटाचे शेवगावमध्ये दहा नगरसेवक निवडून आलेले आहेत, भाजपचे सात, शिवसेनेचे तीन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चार नगरसेवक जे आहेत ते शेवगावमध्ये निवडून आलेले आहे. ही असा शेवगाव ही अशी नगर परिषद होती की जी शिंदेच्या ताब्यात जाणारच नाही असं वाटत होतं, कारण तिथे आमदार शेवगाव पाथर्डीच्या मोनिका राजळे आहेत, बीजेपीचे आहेत, होळ तिथे शरद पवार गट किंवा राष्ट्रवादीचा आहे, अजित पवार शरद पवार गट असा आहे. पण या सगळ्यांमध्ये शिंदे गटाची सीट निघणं म्हणजे हर्षदा काकडे या ज्या आहेत त्या पुरून उरल्या. आता पुढचं विश्लेषण येतं ते म्हणजे नेवासाचं. नेवासामध्ये करणसिंह घुले हे शिंदे गटाचे उमेदवार जे आहेत ते एकोणीसशे पासष्ट मतांनी विजयी झालेत. इथे चार जागा शिवसेनेच्या, दोन जागा भाजपच्या, अपक्ष एक आणि दहा क्रांतिकारी सेना म्हणजे गडाख गटाच्या ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. मंजूर केलेली पाणी योजना असो किंवा मग कॉम्प्लेक्ससाठी दिलेले पाच कोटी रुपये असो, म्हणजे निधीचा मुद्दा जो आहे तो विठ्ठलराव लंघेंनी उचलला. नेवासामध्ये वन साइड पॅटर्न जो होता तो विठ्ठलराव लंघे यांचाच चालत होता. जसं मी म्हटलं, अशाही अहिल्यानगर जिल्ह्यातील काही नगर परिषदा आहे की जिथे विखे विरहित निवडणुका झाल्या आणि त्यांनी महायुतीचे उमेदवार निवडून आणले, सत्ता खेचून आणले, त्यात नेवासाही आहे. राधाकृष्ण विखे पाटील असो किंवा सुजय विखे असो यांनी शेवटच्या टप्प्यामध्ये नेवासात लक्ष दिलं होतं. मात्र मास्टर माइंड या सगळ्या निवडणुकीचा जो कोणी होता ते विठ्ठलराव लंघेच आहेत. कारण विठ्ठलराव लंघेंचं परफेक्ट नियोजन होतं. तामझाम किंवा प्रचार किंवा खालच्या पातळीवर न जाता विकासाचं व्हिजन आणि मॉडेल घेऊन शांतीत टप्प्यात येऊन कार्यक्रम हा विठ्ठलराव लंघेंनी केला. तिथे क्रांतिकारी सेनेच्या गडाख गटाच्या ज्या आहेत त्या दहा जागा निवडून आल्या. एक वर्षात काय केलं वगैरे वगैरे हे गडाखांचे प्रचाराचे मुद्दे राहिले. मात्र हेही मान्य करून चालावं लागेल की नेवासामध्ये निवडणूक होण्याआधीही आणि निवडणूक विधानसभेची झाल्यानंतरही गडाख कुठेच नाहीये. त्या तुलनेमध्ये दहा नगरसेवक जे आहेत ते गडाखांना मिळालेत. सत्ता टिकून ठेवता येते की सत्ता उलथवली जाते हा गोष्ट बाजूला असली तरी तिथे विठ्ठलराव लंघे हे किंगमेकर ठरले. जसं मी सांगितलं की कॉम्प्लेक्ससाठी आणलेला निधी असो किंवा मग रस्त्यांसाठी आणलेला निधी असो किंवा मग मंजूर केलेली पाणी पुरवठा योजना असो, या मुद्दे जे आहेत ते विठ्ठलराव लंघेंच्या जमेच्या बाजू ठरल्या आणि नेवासाचं पूर्णचं पूर्ण क्रेडिट जे आहे ते विठ्ठलराव लंघेंनाच जातं. आता येऊयात आपण कोपरगावकडे. कोपरगाव नगर परिषदेची सगळीच हिस्ट्री जी होती ती विवेक कोल्हे विरुद्ध आशुतोष काळे होती. सुरुवातीला कोल्हे गट सेफली निघत होता आणि पूर्णतः पॉझिटिव्ह होता की त्यांचीच सत्ता तिथे येईल. मात्र काका कोयटे ज्या अँगलने आशुतोष काळेंनी फोडले किंवा त्यांच्याकडे घेतले त्यानंतर कोपरगावची निवडणूक ही दुटप्पी झाली आणि फिफ्टी फिफ्टी होईल अशी चालली सुद्धा. जसं बघितलं तर तुम्ही काका कोयटेंचं लीड लक्षात घ्या. काका कोयटे ज्या मतांनी पराभूत झालेत, खाली चारशे एक मतांनी जो आहे तो काका कोयटेंचा पराभव झाला. म्हणजे काका कोयटे आणि पराग संधान बरोबरीने चालणारे होते. शेवटच्या टप्प्यामध्ये समता पतसंस्थेचे थकबाकीदार जे आहेत किंवा तिथे ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत लोक ते काढून घेण्यासाठी झुंबड उडवतात वगैरे अशा काही बातम्या समोर आल्या आणि त्या कारणामुळे निवडणूक डायव्हर्ट झाली, असे काही कारणं त्यामध्ये असतील. दुसरे काही कारणं म्हणजे काका कोयटेंवरती सातत्यानं सुरू असलेले आरोप असतील. या काही कारणं जे आहेत ते काका कोयटेंना पराभूत होण्यासाठी जबाबदार आहेत किंवा ठरवले जातात. त्यातल्या त्यात विखेंनी तिथे रोल कमी निभावला, पण विवेक कोल्हेंनी पूर्णची पूर्ण ताकद लावली होती. अगदी ग्राउंडवर उतरून एका प्रभागामध्ये दिवस दिवस जरी घालायचा वेळ आला तरी विवेक कोल्हे घालत होते आणि त्यामुळे ग्राउंड जितक्या ताकदीने ठेवता येईल तेवढं ठेवणं गरजेचं होतं. कारण जसं संगमनेरात झालं तसंच कोपरगावमध्ये होतं. विवेक कोल्हेंनी नगर परिषदेची निवडणूक सुद्धा पहिली आणि शेवटची निवडणूक या इंटेन्शननी लढवली आणि पूर्णचे पूर्ण शंभर टक्के दिले. विवेक कोल्हे ग्राउंडवर उतरले, ग्राउंडवरचा आराखडा मांडला. त्या तुलनेमध्ये आशुतोष काळे ग्राउंडवरती आले नाही. काका कोयटे माझ्यासोबत ग्राउंडवर उतरलेले होते, पण विवेक कोल्हेंना स्वतःला ग्राउंडवर उतरून काय केलं, काय नाही केलं, काय राहिलं, काय होऊ शकतं हे सगळं सांगावं लागलं आणि कोपरगावचा गड जो आहे तो विवेक कोल्हेंनीच राखला. त्यांनी जो आहे तो आपली पूर्ण ताकद जी होती ती पणाला लावली होती आणि त्यामुळे कोपरगावच्या पराग संधान यांच्या विजयाचं क्रेडिट जे आहे ते विवेक कोल्हेंना त्या ठिकाणी देता येतं. आता येऊया तुम्हाला बहुचर्चित असे विश्लेषण ज्या संगमनेरचं ऐकायचं आहे ते. संगमनेर नगर परिषद जसं मी म्हटलं सेम कोपरगाव केस जी आहे ती लागू केली जाऊ शकते. मामाचा पराभवाचा बदला भाच्यानं घेतलं हे जे नेरेटिव्ह संगमनेरात सेट होतंय ते चुकीचं ठरू शकतं, कारण नगर परिषद आणि विधानसभा दोन्हीची तुलना होऊच शकत नाही. मी तिथली ग्राउंडची माहिती घेतली होती, फक्त फिरून नाही तर इथल्या मतांचं कॅल्क्युलेशन कसं असतं याचीही माहिती माझ्याकडे होती. बाळासाहेब थोरात असो किंवा सत्यजित तांबे असो, दोघांचंही ग्राउंड जे आहे ते संगमनेर शहर आहे. शहरामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, शहरामध्ये त्यांचे नगरसेवक आहे, शहरामध्ये त्यांची पेरणी स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळे शहरामध्ये सहजासहजी जो आहे तो बाळासाहेब थोरात किंवा सत्यजित तांबेंना धक्का पोहोचत नव्हता. दुसरीकडे या अगोदर बिनविरोध जे म्हटलं तरी सुद्धा बाळासाहेब थोरातांचे नगरसेवक निवडून येत होते, तांबेंचे बिनविरोध नगरसेवक निवडून येत होते. त्यामुळे प्रत्येक प्रभागांमध्ये नगरसेवकांचा आधीपासूनचाच होल्ड होता. पूर्वी म्हणजे खताळ आमदार होण्यापूर्वी अशी परिस्थिती संगमनेरात होती की काँग्रेसच्या विरोधामध्ये किंवा तांबे थोरात यांनी जे उमेदवार दिले त्यांच्या विरोधात उमेदवारही उभे करायला नसायचे. त्या तुलनेमध्ये यावेळेची परिस्थिती बदलली होती. शिंदे सेनेकडून अनेक इच्छुक होते, भाजपाकडून अनेक इच्छुक होते आणि त्यानुसार ते ग्राउंड जे होतं ते अगदी नांगरण्यापासून, पीक पेरणीपासून, फवारणीपासून उगवण्यापर्यंतची प्रोसेस जी होती ती खताळांना करावी लागणार होती. आणि खताळांच्या एक वर्षाचा अनुभव, त्यातल्या त्यात घरातीलच दिलेला उमेदवार हा सगळ्यात मोठ्या बॅक नेरेटिव्हचा बसलेला फटका. तिसरी गोष्ट, सत्यजित तांबेंनी जी स्ट्रॅटर्जी आखली होती की शेवटच्या टप्प्यामध्ये अमोल खताळ यांचे वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल करणं, या सगळ्या मुद्द्यांचा सेट केलेला प्रचार असो किंवा मग ड्रग्ज, अंमली पदार्थ सापडले ते सगळे खताळांमुळेच होतं, लोणीमुळेच होतं, हा डे टू डे सेट केलेला प्रचार जो होता की लो रोज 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 लोकांच्या डोक्यात तेवढंच बिंबवायचं, या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या सत्यजित तांबेंना हळूहळू करून प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरत होत्या. मी जसं म्हटलं की पैसाही दोन्ही बाजूने खूप ओतला गेलाय. सत्यजित तांबेंचं एक गोष्ट सेट होती की जर आपण आता ही नगर परिषद काढली तर आणि तरच भविष्यातील जसा मामा टेकवलाय तसा भाच्यालाही टेकवणार या गोष्टीला फाटा देता येऊ शकतो, त्याला कात्री मारता येऊ शकते. आणि त्यामुळे सत्यजित तांबेंनी रात्रंदिवस जे आहे ती ही नगर परिषद काढण्यासाठी आपले वेळ दिलाय.
आपली स्ट्रॅटर्जी लावली, आपली यंत्रणा लावली, आपलं विकासाचं मॉडेल सांगितलंय. रस्त्यावर उतरून सत्यजित तांबेंनी नगर परिषदेची निवडणूक लढवली आणि जसं मी म्हटलं की दोन बाजू ज्या होत्या त्या होत्याच. अमोल खताळांनी जेवढी ताकद, जेवढी यंत्रणा जेवढी लावली त्या तुलनेमध्ये सत्यजित तांबेंकडे मोठा अनुभव होता. विधानसभेची निवडणूक खताळ जरी जिंकलेले असले तरी त्यामागची यंत्रणा ही विखेंनी ॲक्टिव्ह केली होती. शेवटी अनुभव महत्त्वाचा त्या ठिकाणी ठरणार होता. सत्यजित तांबेंकडे अनुभव होता, विरोधकांची सत्यजित तांबेंना झालेली मदत, विखेंनी सगळी संगमनेरची निवडणूक ही अमोल खताळांवरती सोपवून देणं, या दोन्ही गोष्टी सांगत होत्या की सत्यजित तांबे प्लसमध्ये जातील. हा, पण अमोल खताळांची एकच जागा निवडून येईल इथपर्यंत अमोल खताळ बॅकफुटला जातील असा अंदाज कोणत्याही एक्झिट पोलचा नव्हता. मात्र शेवटच्या दोन दिवसांमध्ये जसं मी म्हटलं होतं तसं वातावरण फिरणारं होतं आणि ते फिरलं सुद्धा. त्यामुळे सत्यजित तांबेंना जे आहे त्या मैथिली तांबे ज्या सत्यजित तांबेंनी दावा केला त्या पद्धतीने महाराष्ट्रातील नंबर एकचं मताधिक्यांचं लीड घेऊन मैथिली तांबे विजयी झालेले आहेत. तर तीसपैकी सत्तावीस जागा सत्यजित तांबेंनी काढलेल्या आहेत. त्यामुळे संगमनेरच्या नगर परिषदेवरती सत्ता आणण्यासाठी सगळंच सगळं क्रेडिट हे सत्यजित तांबेंना दिलं पाहिजे. आता येऊयात राहुरी नगर परिषदेकडे. शेवटच्या एक आठवड्यामध्ये तिकडे अक्षय कर्डिलेंचा पक्ष बीजेपी जो आहे तो थोडक्यात ॲक्टिव्ह झालेला होता. अक्षय कर्डिलेंनी अनेक ठिकाणी प्रभागनिहाय दौरे केले होते, काही प्रमाणावरती कॉर्नर सभा घेतलेल्या होत्या. राधाकृष्ण विखे पाटील एक दिवसांसाठी प्रभागांमध्ये फिरले होते, पण राधाकृष्ण विखेंनी सुद्धा राहुरीमध्ये वरवरचा इंटरेस्ट दाखवला, कारण मी तिथे प्राजक्त तनपुरेंसोबत फिरले होते. तुम्ही फोटोज बघू शकता, मी तिथे ग्राउंडवर होते. प्राजक्त तनपुरेंची बाजू जड होती, प्राजक्त तनपुरेंचा होल्ड आहे, प्राजक्त तनपुरे एक सुशिक्षित सुसंस्कृत नेतृत्व आहे. प्राजक्त तनपुरेंनी तिथं जेवढं काही मांडलेलं होतं ते व्हिजनरी मुद्द्यांनी मांडलेलं होतं आणि त्यामुळे तिथे तनपुरेच चालणार होते. पण तनपुरे जे की प्राजक्त तनपुरे जे की विधानसभेला पराभूत झालेत, त्यांनी पुन्हा नगर परिषद काबीज करणं, म्हणून मी हे टायटल दिलेलं आहे की हरून पण जिंकणारे बाजीगर. ज्यांच्या हातात अगोदरचा नगर परिषदेचा होल्ड होता मात्र ते विधानसभेला निवडून आले नाही, त्यांना पुन्हा नगर परिषद मिळवणं तसं जड होतं. त्या पद्धतीने शेवगाव, नेवासा, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, मावळा जसं मी म्हटलं तसं वडगाव मावळ, तळेगाव दाभाडे आणि विशेषतः लोणावळं अटीतटीचं होतं ती असेल. आणि यामध्ये आणखी एक श्रीरामपूरचं विश्लेषण जे आहे ते राहिलं. या विश्लेषणासोबत श्रीरामपूरचे जे ग्राउंडचे लोक आहेत तेच रिलेट करू शकतील. प्रकाश चित्ते आणि श्रीनिवास बिहानी दोघांचं मत डिवायडेशन झालं, महायुतीचा तिथे बेबनाव झाला. करण ससाने मूळचे काँग्रेसचे, वोटर्स सगळ्यात जास्त तिथे मुस्लिम. आता मुस्लिम समाज बीजेपीला कुठे आणि कसंच मतदान करत नाही किंवा करणारही नाही अशा पद्धतीचे त्या समाजाची एक भूमिका सुरुवातीपासूनची. तर त्या लोकांना फरक नाही पडत तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन चालले की तुम्ही गुन्हेगारी नको म्हणता किंवा काय काय अह त्यांचं जे असतं त्या घरातील पुरुष शक्यतो जे आहेत ते ठरवतात, तो निर्णय होतो. ससाणेंचा होल्ड राहिलाय, आमदारकी त्यांच्या घरामध्ये राहिलेले आहे, त्यामुळे करण ससाणे निघू शकत होते. हा, पण बिहानी आणि प्रकाश चित्ते हे दोघं जर एकमेकांचे मतं काटत तिथे नव्हते तर त्या ठिकाणी श्रीनिवास बिहानींनी टफ फाईट दिली असती. बीजेपीचाही उमेदवार देणं चुकलं आणि शिंदे गटानेही बीजेपी सोबत किंवा बीजेपीनेही शिंदे गटासोबत जुळवून घेतलं नाही. त्या ठिकाणी प्रकाश चित्ते सुद्धा चालले असते, पण विखे आणि चित्तेंचं त्या ठिकाणी जुळत नव्हतं, हेही एक कारण होतं. त्यामुळे दोन उमेदवार आले, मतं डिवायडेशन त्या ठिकाणी झाले. बिहानींचा चेहरा चालण्यासारखा नव्हता, जसं मी आधीही म्हटलं, प्रभागामध्ये होल्ड कमी, लोकांच्या प्रश्नांची किंवा लोकांमध्ये उठणं बसणं कमी, हे बरेचसे ड्रॉबॅक जे होते ते श्रीनिवास बिहानींचे होते. मात्र भाजपच्या काही कार्यकर्त्यांना जसं संजय फंड वगैरे यांना जो काही विखेंनी शब्द दिलेला होता त्या शब्दाखातीर त्यांना अनुराधा आदिक यांना उमेदवारी देता आली नाही. अनुराधा आदिक यांचाही पराभव झाला. म्हणजे तिथे आणखी तिसरा पर्याय जो होता तो खुला करण्याची गरज होती, पण सगळे पर्याय तिथे फोल ठरले आणि करण ससाणेंनी वन साइड मॅच मारली. त्याही श्रीरामपूरच्या सगळ्या निकालाचा, हा दहा का काहीतरी जागा ज्या आहेत त्या बीजेपीच्या आल्यात, याचा अर्थ श्रीरामपूरमध्ये बीजेपी थोडी प्लसही झाली, पण करण ससाणेंचा होल्ड सुटला नाही आणि त्यामुळे श्रीरामपूरच्या नगरपरिषदेवरती सत्ता मिळवण्याचं पूर्ण क्रेडिट करण ससाणेंना जातं, कारण त्या ठिकाणी कुठलाही बडा नेता नव्हताच नव्हता. तर हे सगळ्या जवळपास जिथपर्यंतची माझी माहिती होती त्या नगर परिषदेचं मी विश्लेषण केलेलं आहे. अनेकांना वाटलं की विखे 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 असं काही नाही, विखेंचा होल्ड कुठे होता त्यासाठीचे मी अगोदरचा एक व्हिडिओ केला आहे. विखेंचा होल्ड नसलेल्या ज्या नगर परिषदा होत्या त्यांचंही मी विश्लेषण केलंय. पण ग्राउंड असं असतं की पालकमंत्री एक व्यक्ती असल्यानंतर त्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली निवडणुका काढल्या जातात असं म्हटलं जातं, पण ती बाजू दुसरीकडे ठेवली तरी ज्या ठिकाणी स्थानिक नेत्यांचा होल्ड होता त्यांनाच त्या नगर परिषदेचं क्रेडिट हे द्यावं लागतं. जसं मी विठ्ठलराव लंघेंना ते क्रेडिट दिलं, सत्यजित तांबेंना दिलं, प्राजक्त तनपुरेंना दिलं, कोपरगावमध्ये विवेक कोल्हेंना दिलं, शेवगावमध्ये हर्षदा काकडेंना दिलं. असे अनेक चेहरे जे आहेत ते पुढे भविष्यात वर खाली होतील. बघूयात पुढे झेडपी आहेत, महानगरपालिका आहे, कुणाचं किती नाणं चालतं. या सगळ्या विश्लेषणाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.